श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. भक्तांनो, आजच्या नवीन आणि सुंदर अशा संदेशाला सुरुवात करण्याआधी मी माझ्या ब्रह्मांडाच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या सादरीकरणाला सुरुवात करते. भक्तांनो, गुरुला शिष्य म्हणाला गुरुला शिष्य म्हणाला गुरुदेव, एका व्यक्तीने आश्रमाला गाय भेट दिली आहे. एका व्यक्तीने आश्रमाला गाय भेट दिली आहे. गुरु म्हणाले, बरं झालं, मग ती तर चांगलीच गोष्ट आहे ना, तिचे दूध प्यायला मिळेल. एका आठवड्यानंतर गुरुला शिष्य म्हणाला, गुरुदेव, ज्याने गाय दिली होती ती व्यक्ती त्याची गाय घेऊन परत गेला आहे. गुरु म्हणाले, बरं झालं, कारण शेण उचलण्याचा त्रास वाचला. भक्तांनो, या छोट्याशा कथेतून तुम्हाला एकच सांगायचं आहे, परिस्थिती बदलली की आपली मनस्थितीसुद्धा बदला, त्यामुळे दुःख सुखात बदलेल. सुख दुःख तर शेवटी भावनांचाच खेळ आहे, म्हणून कुठल्याही परिस्थितीवर अवलंबून राहू नका. जशी वेळ आली वेळेनुसार नक्कीच बदला. भक्तांनो, आपले बाळूमामा म्हणजे साक्षात श्री खंडोबाचा अवतार आहेत. आपले बाळूमामा म्हणजे साक्षात ब्रह्मांड नायक आहेत, ब्रह्मांडाचे चालक आहेत, मालक आहेत. या सृष्टीतील, या निसर्गातील सर्व काही करणारे आपले बाळूमामा आहेत. तसं पाहिलं तर पांडुरंगसुद्धा आपले बाळूमामाच आहेत. बाळूमामांनी त्या त्या युगामध्ये त्यांचे अवतार वेगवेगळे धारण केले आहेत. म्हणूनच भक्तांनो, आजच्या दैवी संदेशामध्ये पांडुरंगाची एक छोटीशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. या कथेतून खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही मिळवण्यासारखं आहे. म्हणून ही कथा तुम्ही शांतपणे एकट्यात बसून लक्षपूर्वक ऐकावे, हीच तुम्हाला विनंती आहे. चला तर मग आपण त्या कथेला सुरुवात करूया. भक्तांनो, एका छोट्याशा गावात एक रिक्षावाला राहत होता. त्याचे नाव नथू आणि त्याच्या पत्नीचे नाव माया असे होते. नथू हा अतिशय दयाळू मनाचा माणूस होता. तो रोज ॲटोरिक्षा घेऊन लोकांना त्यांच्या घरी घेऊन जायचा. लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांशी त्याचे वागणे चांगलेच होते. त्याच्या या गोड स्वभावामुळे लोक त्याला ओळखू लागले. रात्री एक वाजता देखील एखाद्याला आवश्यक कामासाठी बाहेर जावे लागले तर तो गरीब माणूस एक वाजता उठला असता. त्याला कोणत्याही लोकांना नकार देण्याची सवयच नव्हती. रात्रीच्या वेळीही महिला त्या रिक्षा चालकाच्या ॲटोत न डगमगता बसायच्या. तो एक दयाळू मनाचा माणूस होता.
सर्व गावकरी त्याच्यावर खूप प्रेम करतात. त्यांना तीन मुली होत्या, चांदणी, अंकिता आणि तनू. तनू ती सगळा अभ्यास करत होती. मोठी मुलगी आधीच शिकली होती. त्यांनी आपल्या मुलीला बारावीपर्यंत शिकविले होते आणि बाकीच्या दोन मुली शिक्षण घेत होत्या. त्यांनी त्यांच्या मोठ्या मुलीचे लग्न निश्चित केले होते. देवाने दिलेले त्याला जगण्यासाठी पुरेसे होते. रिक्षा चालकाने आपल्या मुलीचे लग्न सधन कुटुंबात लावले. तिच्या सासरच्यांनी लग्नाची तारीख निश्चित केली होती. रिक्षा चालकाने आपल्या मुलीच्या लग्नासाठी पैसे गोळा करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत केली. त्यांनी आपल्या मुलीचे दागिने, कपडे आणि लग्नाचे सर्व साहित्य खरेदी केले होते. तो आपल्या मुलीच्या लग्नाची वाट पाहत होता. एके दिवशी तो देवाच्या मंदिरात पूजा करायला गेला. मंदिरात पूजा करून तो म्हणू लागला, हे देवा, माझ्या मुलीचे लग्न लवकरच होणार आहे. माझ्या मुलीच्या लग्नाचे सामान खरेदी करताना मला कधीच आणि कशाचीच कमतरता भासली नाही. तुमच्या दयाळूपणामुळे सर्व काही ठीक चालले आहे. सर्व मालही आला आहे. सर्व खाद्यपदार्थही पोहोचले आहेत. लग्नाला दोन तीन दिवस उरले होते. तो आपल्या मुलीकडे गेला आणि म्हणाला, माझ्याकडे द्यायला फार काही नाही. तुझ्यासाठीही काही दागिने आणले आहेत. तुझ्या दोन्ही बहिणींचे हात पिवळे रंगवायचे आहेत. एका चांगल्या कुटुंबात मी तुझा हात देत आहे. मुलगा चांगला काम करतो. तिथे तुम्हाला कशाचीही कमतरता भासणार नाही. मुलगा मुलगी ही दुसऱ्यांची संपत्ती आहे. त्याला एक ना एक दिवस सासरच्या घरी जावेच लागते. निराश होऊ नकोस बेटा. आज मी तुम्हाला एक धडा देत आहे. सासरच्या घरातील मोठ्यांचा आदर करा. सासू सासरे यांची खूप सेवा करा. मी तुम्हाला हा धडा शिकवत आहे. वडीलधाऱ्यांच्या आज्ञेचे पालन करणे आणि आपल्या सासू सासऱ्यांना आपले आईवडील समजा. मी तुला बारावीपर्यंत शिक्षण दिले आहे आणि शिवणकामही शिकवले आहे. सासरच्यांनी तुला एखादे काम करायला दिले तर तू कर, नाहीतर नको. आमच्या प्रतिष्ठेची काळजी घे. मुलगी तिच्या सद्गुणांनी सासरच्या प्रत्येकाला आपलं बनवते. जर तुमची सासू आणि सासरे तुम्हाला टोमणे मारत असतील तर समजा की तुमचे स्वतःचे आईवडील तुम्हाला शिव्या देत आहेत. माझ्या सन्मानाचा आदर करण्यासाठी आपल्या मुलीला समजावायला सुरुवात केली होती. समजावून सांगताना त्याच्या डोळ्यात अश्रू तरळले.
घरात लग्नाचे वातावरण होते. घरात नातेवाईकांची वर्दळ होती. दिवसा सगळे यायचे. कोणी दुसरा काही खेळ खेळत होता हे कुणास ठाऊक. कदाचित ती त्याची परीक्षा घेत असेल. लग्नाला अवघे तीन दिवस बाकी होते. रात्री रिक्षा चालकाच्या घराला भीषण आग लागली. सगळे झोपले होते. रात्री त्याचे संपूर्ण घर अग्नीच्या भक्ष्यस्थानी होते. त्याच्या घरातील लहान मुलगी अंकिता पाणी पिण्यासाठी उठली. तिने पाहिले की आजूबाजूला फक्त धूरच आहे. धावत जाऊन तिने आईवडिलांना उठवले. तिन्ही मुलींनी आग आगीचा आरडाओरडा केला. कोणीतरी आम्हाला वाचवा, कोणीतरी आम्हाला वाचवा. मोठ्या मुश्किलीने रिक्षा चालकाने मागच्या बाल्कनीतून जाऊन खांबाच्या साह्याने बाल्कनीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. घरातील सर्व सदस्य थोडक्यात बचावले. मात्र आगीत घरातील सर्व सामान जळून खाक झाले. आगीत लग्नाचे सर्व साहित्य जळून खाक झाले. चांदणीही बेशुद्ध पडली. चक्कर आल्याने दोन्ही बहिणी पडल्या. चांदणी जरा भानावर आली. लोकांनी मोठ्या कष्टाने त्या सर्वांना बाहेर काढले. जिथे काही काळापूर्वी आनंद आनंदच होता तिथले दृश्यही बघता येत नव्हते. ज्याने पाहिलं त्याच्या डोळ्यात पाणी यायचं. बिचारा आता काय करणार? लग्नाशिवाय मुलगी होईल. नवरा आता तिच्याशी लग्न करायचा बाकी आहे. काही लोक वेगवेगळ्या गोष्टी करत असत. जितके शब्द तितके शब्द. चांदणी तिच्या वडिलांकडे धावत गेली आणि म्हणाली, पप्पा, निराश होऊ नका. माझ्या लग्नासाठी खूप तुम्ही मेहनत करून पैसे गोळा केले होते. बाबा, अजिबात काळजी करू नका. हे माझ्या नशिबात लिहिले होते. निराश होऊ नका. या अडचणींच्या काळात आपण दुबळे होऊ नये. मी तुमचा मुलगा नाही तर तुम्ही आमच्या मुलाप्रमाणे पालनपोषण केलात. कोणतीही कसर सोडली नाही. आम्हा तिन्ही बहिणींना तुझ्यापासून बनवलेले सर्व काही दिले. तोपर्यंत अंकिता आणि तनू या दोघी बहिणी उठल्या होत्या. तीही जाऊन वडिलांच्या बाजूला उभी राहिली. बाबा, आम्ही सर्व तुमची शक्ती आहोत. आम्ही तिघीही तुमच्या मुली नसून तुमचे मुले आहोत. आजपासून आम्हीही तुमच्यासोबत कमाई करू. चांदणी म्हणाली, पप्पा, तुम्ही लग्नासाठी निवडलेला मुलगा जर माझ्यावर खरंच प्रेम करत असेल तर हे सगळं बघूनही तो लग्नाला नकार देणार नाही. तेही मी आनंदाने स्वीकारेन. तुम्ही अजिबात काळजी करू नका.
तिघींनी मिळून वडिलांना वाढवले. परिसरातील सर्व लोक जमले होते. सर्व एकत्र म्हणत होते की सासरच्यांना काय म्हणणार. जो आला तो श शोक व्यक्त करून निघून जायचा. नातूच्या घराजवळ लोकांची वर्दळ होती. सर्वजण म्हणू लागले की तुम्ही चांगले काम करून कमवता. नातू म्हणाला, कदाचित देवाचीही तशीच इच्छा असेल. त्याची पत्नी माया आली आणि म्हणाली की तुम्ही महान देवाचे नामस्मरण करत राहा. तुमच्या देवाने तुम्हाला हे सर्व का दिले? देवाचे नाम घेतल्यानंतरही तुझ्या देवाने तुला ही मोहर दिली. या घरात कधीही देवाचे नाव घेऊ नका. तो म्हणाला, तुम्ही भाग्यवान आहात. हा नियतीचा खेळ आहे. देवाला शिव्या का देता? तिन्ही मुलींनी मोठ्या कष्टाने आईचा सांभाळ केला. कुणीतरी प्रेसमध्ये बातमी दिली. दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रात आले की नथुरामचे घर जाळण्यात आले. दुसऱ्या दिवशी जेव्हा लोकांनी ॲटोरिक्षा चालक नाथूचे घर क्षणार्धात आगीमध्ये जळून खाक झालेले पाहिले. त्याच्या मुलीच्या लग्नात अवघे काही दिवस राहिले होते. गरीब माणूस आपल्या मुलीचे लग्न कसे करणार? ज्याने हे ऐकले तो मदत करू शकला नाही, पण आला. त्याला ओळखणारे सगळे आले. माहीत नाही काय आणले. त्याचे घर भेटवस्तूंनी भरले होते. कुणी दागिने, कुणी कपडे, कुणी रेशन, कुणी पैसे आणले. सर्व ऐकलेल्या सर्व नेत्यांनी नथुरामला मदत केली. तो असा धर्मनिष्ठ माणूस होता. आपल्या मुलीच्या लग्नाला कोणी का येत नाही? संध्याकाळपर्यंत त्याच्या घरात किती रुपये जमा झाले होते माहीत नाही. तिन्ही मुलींनी जेव्हा सर्व पैसे वडिलांच्या हातात दिले तेव्हा सर्वांचाच डोळ्यावर विश्वास बसत नव्हता की जिथे सर्व काही उद्ध्वस्त झाले होते तिथे त्यांनी तिन्ही मुलीसोबत बसता बसता एवढा पैसा जमा केला होता. सहज लग्न करता आले असते. देव तेच देतो तेव्हा छत फाडतो. त्यांनी आपल्या मुलीचे लग्न मंदिरात मोठ्या धूमधडाक्यात केले. लोक आपापसात म्हणत होते की या चांगल्या मनाच्या माणसाला देव का मदत करत नाही? आज देवाच्या चमत्कारावर सर्वांची श्रद्धा होती. देव जे काही करतो ते फक्त चांगलेच करतो. नथुरामची बायको आली आणि म्हणाली, मला माफ कर. रागाच्या भरात देवासाठी काय वाईट शब्द बोलले होते माहीत नाही. तिन्ही मुली हसत हसत आईकडे बघत होत्या. थोड्याच वेळात तिथे रडत होती तिथे सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता.
देवाचा भ्रम प्रबळ आहे. देव हा मनुष्य प्राण्यातील सर्वात कठीण परीक्षा घेण्यात कोणतीही कसर सोडत नाही. नथुराम आणि त्याच्या मुलींनी संकटकाळात एकमेकांना साथ दिली. त्यांचा आत्मा डगमगू दिला नाही. त्याच्या मुलींनी मुलाप्रमाणे वडिलांच्या विश्वासाला तडा जाऊ दिला नाही. रात्रभर खाच फाडून देवाने त्याला मदत केली. तो म्हणाला, एवढा पैसा जमा झाला आहे की मी तुम्हा तिघींचेही लग्न सहजपणे करू शकतो. तर भक्तांनो, मी दररोज संदेशामध्ये तुम्हाला सांगत असते की आयुष्यामध्ये कधीच खचून जाऊ नका. अपयश आलं म्हणून निराश होऊ नका. तुम्ही तुमचे कार्य करत राहा. एक दिवस यश तुमच्या पायाशी लोटांगण घेईल हे निश्चित आहे. म्हणून जीवन जगत असताना जीवनामध्ये कधीही खचून जाऊ नका, निराश होऊ नका, हार मानू नका. म्हणूनच मामा सांगतात, माझ्या बाळा, हाल होतील रे, पण हार कधीच होणार नाही. हा मामांचा शब्द तुम्ही पदोपदी लक्षात ठेवा. जीवनाच्या शेवटच्या क्षणीसुद्धा चमत्कार होऊ शकतो. हीच देवाची लीला आहे, हीच देवाची शक्ती आहे.